नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, सुरेश शेठ सर सध्या लास वेगास, अमेरिका इथे आहेत. तिथली पहाट त्यांना कशी भासतीये, कशी जाणवतीये, जाणून घेऊयात आजच्या या रचनेतून. प्रसन्न पहाट. पहाट होता पृथ्वीवरती क्षितिज अवघे तांबूस होई, रविप्रभेचे तेज पसरुनी रंग उषेचा बदलत जाई. घरट्यामधुनी सकल पक्षीगण फिरावया तो उडतो गगनी, विसावून मग तारेवरती किलबिल किलबिल गाऊ लागती. रविकिरणांच्या आगमनाने पवन विहरतो नाचत डोलत, तरुवेलींची अल्लड पाने खेळत असती त्याच्यासोबत. कळी उमलुनी विकास पावे गंध फुलाचा मनी दरवळे, गवताच्या त्या तृणपात्यावर रानपाखरू स्वैर बागडे. रोज सकाळी टेकडीवरी दृश्य मनोहर असे देखणे, तृप्त मनाने घरा परततो या नयनांचे फिटे पारणे.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.